इंट्राडेसाठी स्टॉक सिलेक्शन करायचं आहे, पण स्टॉक सिलेक्शन कसं करायचं माहीत नाही, तर मित्रांनो, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. आज मी तुमच्यासाठी असं एक स्कॅनर आणलेलं आहे की तिथे तुम्ही फक्त 15 मिनिटांमध्ये स्टॉक सिलेक्शन करून त्यामधनं बिग प्रॉफिट हे कमवू शकता. सर्वप्रथम स्टॉक सिलेक्शन करताना आपल्याला काय लागतं मित्रांनो? हाय व्हॅल्यूम लागतो, मोमेंटम लागते, तो स्टॉक ट्रेंडिंग हवा आणि सर्वात महत्त्वाचं लिक्विडिटी हवी. तर भरपूर जणांना प्रश्न असतो की ह्या सर्व गोष्टी आपल्याला एकाच ठिकाणी कशा पाहायला मिळते. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी जे स्कॅनर आणलंय त्यामध्ये आपण या सर्व गोष्टी एकाच ठिकाणी पाहणार आहे आणि विदिन 1 ते 2 तासामध्ये तुम्ही यामधनं बिग प्रॉफिट घेऊन निघणार आहे मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करू. मी आपला कपिल या आपल्या Marathi Money च्या दुनियेमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय. आणि बरोबर आपल्याला 9:30 वाजता गुगलला चार्टिंग टाकायचंय. चार्टिंग टाकल्यानंतर मित्रांनो, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या इथे एक अशी लिस्ट आपल्याला दिसते. इथे पाहायला मिळतं आपल्याला टुडे टॉप ट्रेडिंग स्कॅनर. तर यामध्ये भरपूर असे स्कॅनर इथे दिलेले आहे मित्रांनो, पण आपल्याला हे कोणते स्कॅनर यूज करायचं नाही. आपल्याला सर्वात प्रथम ह्या पहिल्या 15 मिनिट स्टॉक ब्रेकआउटवर क्लिक करायचं आणि तिच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर ही अशा प्रकारची एक लिस्ट ओपन होते आणि इथे तुम्ही पाहू शकता की निफ्टी 500 निवडलेले आपण. निफ्टी 500 का निवडले आपण? कारण आपण जी पहिले रिक्वायरमेंट ठेवलेली होती की आपल्याला व्हॅल्यूमवाले स्टॉक हवे, आपल्याला लिक्विडिटीवाले हवे, आपल्याला मोमेंटमवाले हवे. तर मित्रांनो, हे जे स्टॉक आहे ह्याच्यामध्ये लिक्विडिटी आहे, व्हॅल्यूमसुद्धा आहे. फक्त आता आपल्याला यामध्ये मोमेंटम आहे की नाही आहे हे चेक करण्यासाठी आपण ह्या स्कॅनरचा उपयोग करणार आहे. आपल्याला कोणताही यामध्ये पॅनिक स्टॉक येणार नाही, कारण ह्या निफ्टीमधल्या टॉप 500 कंपन्या आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आपण यांच्यावर ट्रस्ट करू शकतो. 15 मिनिटाचं ब्रेकआउट झालेले स्टॉक निवडणार आहे. आता 15 मिनिटाचं ब्रेकआउटच का निवडलं आपण मित्रांनो? तुम्हाला माहिती ओव्हरऑल आता मार्केट बुलिश आहे. मार्केटचं कधी तुम्हाला ब्रेक पाहिजे आहे तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे की ती कशा प्रकारे आपण चेकआउट करू शकतो. तुम्हाला निफ्टी पाहायचं आहे, बँक निफ्टी पाहायचं आहे, फिन निफ्टी पाहायचं आहे, सेन्सेक्स पाहायचं आहे, मिड कॅप्स पाहायचं आहे, स्मॉल कॅप पाहायचं आहे. तर ते कधी तुम्ही चेकआउट केलं आणि ओव्हरऑल ते तुम्हाला बुलिश दिसलं तर तुम्ही या ठिकाणी बुलिश ट्रेंड घ्यायचा. मग बुलिश ट्रेंड कसा घेऊ शकतो आपण? 15 मिनिटाच्या ब्रेकआउटवर. मित्रांनो, इथे अशी लिस्ट ओपन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर ह्या लिस्टमधले आपल्याला जे टॉप 5 स्टॉक आहे ते आपण आज पाहणार आहोत. आणि हिच्यामध्ये तुम्ही पाहू शकतात व्हॅल्यूम दिलेला आहे, प्राइस दिलेली आहे, पर्सेंटेज दिलेले आहे. यानुसार मित्रांनो आपण स्टॉक सिलेक्शन केलेलं आहे. आता 15 मिनिटाचाच ब्रेकआउट आपण का सिलेक्शन केलंय मित्रांनो? कारण 15 मिनिटाची जी पहिली कॅन्डल असते तिच्यामध्ये जितकी व्हॉलेटिलिटी व्हायची असते, म्हणजे मार्केट अप डाऊन ओपन झाल्यानंतर जे स्पाईक यायचे असतात ते सर्व येऊन गेलेले असतात आणि त्यानंतर एक प्राइस स्टेबल होऊ शकते.
स्टॉकमध्ये आणि तिचं कधी ब्रेकआउट झालं वरच्या साईडला तर आपण या ठिकाणी एक ट्रेड इनिशिएट करू शकतो. आणि आपण हे स्कॅनर का काढलंय मित्रांनो, कारण जेही बिगनर ट्रेडर असतात त्यांच्याकडे मल्टिपल स्क्रीन नसतात आणि मल्टिपल स्क्रीन नसल्या कारणाने त्यांना एकसाथ असे अनेक स्टॉक स्कॅन करता नाही येत. तर हे स्कॅनर आपल्याला आयते स्कॅन करून देतोय. तर हिच्यावर आल्याबरोबर ट्रेड करायचा आणि आपल्याला ते आपल्या लिस्टमध्ये ऍड करायचे, त्यांना चेक करायचंय आणि त्याच्या प्राइस ऍक्शननुसार आपण त्यामध्ये ट्रेड करणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये मित्रांनो आपला स्टॉप लॉस कुठे असणार आहे, तर आपला स्टॉप लॉस हा पहिल्या 15 मिनिटाच्या कॅन्डलच्या लोच्या ठिकाणी असणार आहे किंवा ज्या कॅन्डलला आपण एंट्री घेणार आहे त्या कॅन्डलच्या लोला असणार आहे. सुटेबल स्टॉप लॉस आपण ठेवायचा आहे जेणेकरून आपल्याला मोमेंटम कॅप्चर करता येईल आणि विदिन 2 तासामध्ये आपण याच्यामधनं बिग प्रॉफिट घेऊन एक्झिट करणार आहे मित्रांनो. चला तर मग पहिला स्टॉक इथे आपण चेकआउट करूयात. मित्रांनो इथे पहिला स्टॉक लावला आहे स्टरलाइट टेक्नॉलॉजी. आता यामध्ये किती सुंदर प्राइस ऍक्शन बनली ते पहा. आपण पहिले 15 मिनिटाची रेंज मार्क करून घेऊ 15 मिनिटाच्या कॅन्डलची. इथून तर ही 15 मिनिटाची कॅन्डल आहे मित्रांनो, तुम्ही कधी खाली पाहिलं 9:15 झालेले आहे 1 जानेवारी. त्यानंतर आपण ती ब्रेकआउट झाल्यानंतर कधी त्यामधली मोमेंटम कॅप्चर करायचा प्रयत्न केला 15 मिनिटाच्या ब्रेकआउटचा, तर तुम्ही इथे पाहू शकता जवळपास आपल्याला या ठिकाणी मित्रांनो 3.5% हे मिळालेले आहे. किती वाजले? 12 वाजले मित्रांनो. अवघ्या 2-2.5 तासामध्ये आपल्याला 3.5% मिळालेले आहे. आपण काय असे प्रकारे स्टॉक निवडतो, कारण NSE आणि BSE मध्ये मित्रांनो भरपूर असे स्टॉक आहे आणि एवढ्या स्टॉकमध्ये मोमेंटम आज कोण करणार आहे आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. त्यासाठी आपण स्कॅनरचा वापर केला की आम्हाला असे स्टॉक काढून दे की त्यामध्ये आज मोमेंटम असेल आणि मोमेंटम स्टॉकमध्ये कधी तुम्ही एंटर झाले मित्रांनो तर या ठिकाणी तुम्हाला बिग प्रॉफिट होणार आहे. आता यामध्ये काय करायचं आहे, स्ट्रॅटर्जीचा यूज करायचा. मी स्ट्रॅटर्जी सांगत बसणार नाही मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठे होऊन जातात. स्ट्रॅटर्जीसाठी एंड स्क्रीनला मी प्लेलिस्ट देऊन देईल किंवा आय बटनवर वरती तुम्ही पाहू शकतात की तिथे प्लेलिस्ट दिली, तिच्यामध्ये जाऊन तुम्ही कोणती स्ट्रॅटर्जी सिलेक्ट करू शकता. इव्हन तुम्ही स्वतः कोणती स्ट्रॅटर्जी वापरत असणार तर ती सुद्धा वापरू शकतात. आपल्या चॅनलवर त्या स्ट्रॅटर्जी स्वतः मी चेक केलेल्या आहे आणि ह्या प्रॉफिटेबल आहे म्हणून मी त्या शेअर केलेल्या आहे मित्रांनो. तर तुमची असेल तर तुम्ही ती यूज करू शकता. इथली तुम्हाला कोणती सुटेबल झाली तुमच्या ट्रेडिंग स्टाईलनुसार तर ती सिलेक्ट करा आणि त्यानुसार सुद्धा तुम्ही यामध्ये एंट्री बनवू शकता. तर लगेच आपण आता दुसरा स्टॉक पाहू. दुसरा स्टॉक आहे मित्रांनो गुजरात नर्मदा. इथे स्टॉक लावलाय मित्रांनो. इथे 15 मिनिटाची याची रेंज मार्क केली तर इथे आपल्याला ब्रेकआउट दिसतंय. पण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, इतकी मोठी जेव्हा पहिली कॅन्डल बनते तर त्याला अवॉइड करणं हेच गरजेचं आहे. पण आपलं स्कॅनर किती परफेक्ट काम करतंय ते कधी पाहायचं असेल, एवढ्या मोठ्या कॅन्डलचं ब्रेकआउटही झाल्यानंतर जवळपास इथे 22 पॉईंट मिळालेले आणि 2.75% या ठिकाणी आपण कॅप्चर केलेले आहे 15 मिनिटाचं ब्रेकआउट झाल्यानंतर. तर मोठी कॅन्डल बनली तरी आपल्याला प्रॉफिट होतं, पण त्या मानाने ते कमी होतं. त्यामुळे अशी कॅन्डल आपण अवॉइड करू शकतो, कारण आपण टॉप 5 स्टॉक पाहणार आहे, तर आपल्याकडे स्टॉक हे भरपूर आहे. तर आपण आता दुसरा स्टॉक पाहू मित्रांनो. पुढचा स्टॉक आहे अल्काइन. मित्रांनो, या ठिकाणी आपण तो स्टॉक लावलेला आहे. परत याची आपण 15 मिनिटाची रेंज मार्क करून घेऊ, जेणेकरून आपल्याला पॉईंट किती कॅप्चर झाले ते पाहता येतील. आणि 15 मिनिटाचा कॅन्डलचा ब्रेकआउट झाल्यानंतर मी त्या ब्रेकआउटपासूनच पॉईंट मोजतो. तुम्ही कधी पाहिले तर मित्रांनो वरच्या साईडने की इथेही जवळपास आपल्याला 3% हे मिळालेले आहे आणि 76 पॉईंट मिळालेले. मित्रांनो, प्रत्येक स्टॉकमध्ये आपण 2.5% वरती गेन केलेले आहे. पहिले 3 स्टॉक पाहिलेले, आता आपण पुढचे 2 स्टॉक पाहून घेऊयात. पुढचा स्टॉक आहे गुजरात स्टेट फर्टिलायझर. मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा आपण त्याचा चार्ट लावला आहे 15 मिनिटाचा आणि आपण आता 15 मिनिटाची रेंज मार्क करून घेऊ. 15 मिनिटाची रेंज कुठे आपल्याला पाहायला मिळते? 15 मिनिटाची पहिली कॅन्डल, इथेही आपल्याला 15 मिनिटाची पहिली कॅन्डल मोठी बनताना दिसते, पण कधीही त्याचं ब्रेकआउट झाल्यानंतर आपण ट्रेडमध्ये बसले असतो तर आपल्याला इथे किती पॉईंट मिळाले असते? इथेही आपल्याला जवळपास 3% पाहायला मिळत आहे मित्रांनो. पुढचा आहे मित्रांनो पॉलीकॅप. मित्रांनो, इथे आपण पॉलीकॅपचा 15 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता पहिली कॅन्डल कधी आपण मार्क केली, ही पहिली कॅन्डल आहे, हिला कधी आपण या ठिकाणी मार्क केलं मित्रांनो. हाय ब्रेक झाल्यानंतर कधी आपण कॅन्डल एंट्री केली तर आपल्याला किती पॉईंट इथे पाहायला मिळत आहे मित्रांनो, तर जवळपास 3.75% इथे आपल्याला मोमेंटम मिळालेली. किती? विदिन 2 हवर्स मित्रांनो, 2 ते 2.5 तासामध्ये कधी तुम्हाला 2.5%च्या वरती कधी रिटर्न मिळतंय इंट्राडेमध्ये, तर याच्यापेक्षा बेस्ट स्ट्रॅटर्जीने इंट्राडेचे स्टॉक आयडेंटिफाय करायचं की मार्केटमध्ये एंटर झाला, 15 मिनटं वेट केला, मार्केटला डिसाईड करू दिलं की मार्केटला कोणत्या दिशेला जायचं आहे आणि मग त्यामध्ये आपण एंटर झाले. मित्रांनो, आपण इथे ब्रेकआउट का निवडलं होतं? Because of market bullish आहे म्हणून आपण इथे ब्रेकआउटचं निवडलं होतं. आणि कधी तुम्हाला ब्रेकडाऊन विषयी पण जाणून घ्यायचं असेल की ते केव्हा यूज करायचं आणि त्याला कशा प्रकारे आपण डील करू शकतो, तर तुम्ही व्हिडिओला कधी लाईक आणि कमेंट केल्या तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी याबद्दलही तुम्हाला इन डिटेल सांगेल. आणि मित्रांनो, हे इथे फ्री ऑफ कॉस्ट असलेले स्कॅनर आहे मित्र. आणि कधी तुम्हाला मी जे स्कॅनर यूज करतो ते स्कॅनर कधी जाणून घ्यायचं असेल आणि स्कॅनर आपण स्वतः कशा प्रकारे बनवू शकतो ह्या प्लॅटफॉर्मवर आपल्या रिक्वायरमेंटनुसार तेही समजून घ्यायचं असेल तर तुम्ही तशा कमेंट करा. तशा कमेंट कधी मला जास्ती आल्या तर मी ते बनवेल. कमेंट याच्यासाठी करायला लावतो मित्रांनो, कारण तुम्हाला त्या स्वरूपाची नीड असेल तर त्या टाईपचा व्हिडिओ बनवेल. कधी तुम्हाला त्या स्वरूपाची नीड नसेल तर त्या टाईपचा व्हिडिओ बनवून काही उपयोग नाही, म्हणून मी तुम्हाला कमेंट करायला सांगतोय कधी तुम्हाला त्या टाईपचा व्हिडिओ अपेक्षित असेल तर. आणि डेलीचं मार्केट अनालिसिस समजून घ्यायची इच्छा असेल निफ्टी बँक निफ्टीचं, तर खाली Telegram चॅनलची लिंक दिलेली डिस्क्रिप्शनमध्ये, तिच्याद्वारे तुम्ही कधी चॅनलला जॉईन झाले तर आपण तिथे डेलीच्या लेवल ह्या मेन्शन करत असतो मित्रांनो. या नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी हा व्हिडिओ बनवण्यामागे कारणच असं होतं मित्रांनो की येणाऱ्या ह्या वर्षी तुमचं जे मागच्या वर्षाचं प्रॉफिट आहे त्यापेक्षा तुमचं प्रॉफिट हे खूप वाढायला हवं, यासाठीचा हा एक प्रयत्न आहे. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो तर तुम्हाला माहिती लाईक, शेअर, कमेंट नक्की करायची आहे आणि अशाच प्रकारचे वेगळे व्हिडिओ पाहायची कधी तुम्हाला इच्छा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे.